सकाळी मी बॅनर बघितला, मी आवडे दिवस मॅच नाही बघितला. मी शाळेवर जवळ येतो टाउनशिपला मुलं घेऊन, तिथं भाईचा मी बॅनर बघितला आणि माझ्या मनात इच्छा होती का भाईच्या कार्यक्रमात घोडा गेला पाहिजे. आणि काय देवाची कला, तुम्हाला फोन आला संध्याकाळी काय भाईचे चषकमध्ये माऊली घोडा आला पाहिजे. ते भाईने फक्त बसून फोटो काढावा, माझी एक इच्छा आहे, बस, दुसरं काही नाही भाई, बस ही माझी इच्छा आहे. याच्यानंतर आपण काम कार्यक्रम चालू करू लागला तर
क्या बात है, भाईंवरती असं प्रेम आहे खरं तर.
त्यांचे 12 वाजले, नादी लागले त्यांचे 12 वाजले, नादी लागले त्यांचे 12 वाजले, झाले सारेच छूमंतर. सुधीर घरत एक नंबर, सुधीर भाई एक नंबर, न गाजवते उरण लय डेंजर. सुधीर भाई एक नंबर, न गाजवते उरण लय डेंजर.
स्टेजवर येऊन तुम्हाला बोलतोय काय माझ्यावर शाल नका टाकू, कारण मला माऊलीच्या मुलं मान मिळतंय, तर माऊलीवर तुम्ही शाल टाका आणि सत्कार त्यांचा करा.
नादी लागले त्यांचे 12 वाजले, नादी लागले त्यांचे 12 वाजले, झाले सारेच छूमंतर.
मी प्रत्येकाला तेच सांगतोय, प्लीज हा फक्त माऊलीचा करा, म्हणजे माझा सत्कार झाला बस.
सुधीर भाई एक नंबर, सुधीर घरत एक नंबर, न गाजवते उरण लय डेंजर.
आणि त्यांचा घोड्याचा हा सन्मान या ठिकाणी होतो.
सुधीर भाई एक नंबर, न गाजवते उरण लय डेंजर.
माऊली घोड्यासाठी मित्र एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
आणि खरोखर खूप सुंदर असा अनुभव. धन्यवाद माऊली ग्रुप, खूप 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 आभारी आहोत आम्ही. या आमच्या भाई चषकामध्ये आपण आलात आणि आपली कला सादर केली.
तर हाय मित्रांनो, आता आपण आलो नवघर गावात मॅची ना भाई चषक मध्ये खास माऊली बोलवलेला आहे आपल्याला.
चला, मी लक्ष वेधून ते अर्थातच संपूर्ण समितीचं, आयोजन समिती.
छत्रपती शिवाजी महाराजांना बसून आगमन करायचं, गुढीपाडवा उद्या आहे.
चला त्वरित या. आपण एक भव्य मिरवणूक काढणार आहोत भाई चषक 2025च्या माध्यमातून.
आणि तिथं जेव्हा माऊली उतरला बघू शकता सगळी पब्लिक आपली मॅची सोडून आपल्या माऊलीकडे बघायला.
संपूर्ण आयोजन समिती, चला या.
तर हीच कामाची पावती असते आपली, हीच कामाची पावती असते का जिथं माऊली गेला तिथं लोक आहे, सगळ्यांचा प्रेम आहे प्रेक्षकांचा.
आपण टॉस करत आहात नेक्स्ट मॅचचा. प्रथमच्या टॉससाठी आपण लक्ष वेधूयात. एका बाजूला संघ असेल तो अर्थात जासई संघ, मेघनाथ प्रतिष्ठान विठ्ठल जासई आणि त्याच्या अगेन्स्ट सुसिद्धी विनायक भिंगारी.
युट्यूबला जी सगळी जण आपल्याला बघतात असाच प्रेम राहू दे. भाई चषक मध्ये आपण आलेलो आहे, आता घोडा उतरलाय, सजवलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती घोड्यावर स्वार होतील.
शौर्य 11 भिंगारी टीम. चला, दोन्ही टीमचे कॅप्टन या, रिपोर्टिंग करा लवकरात लवकर.
नाशिक वर्षामध्ये आमच्या मोठी गावचे प्रथम पाटील आणि सुप्रसिद्ध महाराष्ट्रातील घोडा आपण पाहता माऊली घोडा. त्यात आपण पाहिला एक अतिशय सुप्रसिद्ध घोडा आणि त्याचे खरं तर घोड्याचे मालक देखील या ठिकाणी आहेत आणि खरं सर्व या ठिकाणी मावळ्यांचं आपण नक्कीच कौतुक करूया. हिंदवी स्वराज्य प्रस्थापित व्हावं ही सर्वांची इच्छा.
आहोत या अर्थात या मावळ्यांना जे आपण पुन्हा एकदा जयघोष करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी.
घेऊया.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
या मैदानाच्या चहूबाजूला घोड्याची गर्दी आपण पाहत आहोत. एकदा जोरदार टाळ्या होत्या या माऊली घोड्यासाठी देखील. प्रत्येकाला मानवंदना ही स्वीकारताना या मैदानाच्या चहूबाजूला आपण पाहत आहोत.
ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एकची जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आज खरं तर मराठी नूतन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. जुन्या दुःखांना मागे सोडून स्वागत करा नवीन वर्षाचे. गुढीपाडवा घेऊन येतो क्षण प्रगती आणि हर्षाचे. हिंदू नववर्षाचं पुन्हा एकदा आमच्या या स्पर्धेत मुख्य आयोजक सुधीरभाई गुरु यांच्या वतीने भाई चषकाच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सदस्यप्रमाणे जपतात. अनेक वेळा त्यांचे मी ब्लॉग्स पाहिले इंस्टाग्राम व्हिडिओवर, दाखवतात युट्यूब वरती.
चार पाहिजे चार.
ते देखील एक चांगले कलाकार आहेत आणि या घोड्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो, सर्वांना विनंती करेन. माऊली घोडा प्रसिद्ध एखादा आपण पाहिला, महाराष्ट्रातील एक नामवंत घोडा आणि आज हे सर्व कलाकार पप्पन पाटील आणि त्यांचा संपूर्ण ग्रुप शिवमुद्रा ग्रुप यांचं देखील मनापासून मी या स्पर्धेच्या वतीने कौतुक करतोय. महाराजांचं आगमन, खूप चांगले योगदान गुढीपाडव्याच्या स्वागताला आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. भव्य अशी मिरवणूक इथे पाहायला मिळाली. खूप चांगली संकल्पना या ठिकाणी आपण पाहतो.
दोन्ही हात लावताना बोलाव महाराजांना, या पायन बोलाव. आलं का महाराज? महाराज जवळ आलं का? ना आलं मग इथूनच मुद्रा कर महाराजांना, दोन्ही पाय टेकून.
चला जोरदार टाळ्या होत्या माऊली घोड्यासाठी. क्या बात है.
पंखा पंखा, फक्त शक्तीचा वारा लागला पाहिजे सगळ्या पब्लिकला. शाबाश, फक्त
मुख्य प्राण्याला देखील खरं आता जाणीव आहे.
शाबाश.
छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा करून यांच्या व्यासपीठावरती पप्पन पाटील देखील इथे आलेले आहेत.
चल.
तर त्यांना मानाचा मुजरा करताना माऊली घोडा या ठिकाणी आपण पाहिला.
माऊलीला जो मान दिलाय तो आम्हाला खूप आनंद झाला, कारण खरं सांगते उरण तालुक्यामध्ये आपल्या उरणकरांचा घोडा आहे माऊली, माझा नाही, अख्खे गावाचा. आणि युट्यूबला तुम्ही सगळं प्रेम करता आमच्यावर, तेवढाच बस आहे. आणि खरं सांगतोय, सकाळी मी बॅनर बघितला, मी आवडे दिवस मॅच नाही बघितला. मी शाळेवर जवळ येते टाउनशिपला मुलं घेऊन, तिथं भाईचा मी बॅनर बघितला आणि माझ्या मनात इच्छा होती का भाईच्या कार्यक्रमात घोडा गेला पाहिजे. आणि काय देवाची कला, तुम्हाला फोन आला संध्याकाळी काय भाईचे चषकमध्ये माऊली घोडा आला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांना बसून. भले मला काय फुकट नाही आणला, काही पैसे दिले आहेत त्यांच्या मंडळाने, मी हायचं क्लिअर सांगतोय, पण इथं माझी इच्छा होती भाईच्या चषकमध्ये यावं, 5 मिनिटं भाईने फक्त बसून फोटो काढावा, माझी एक इच्छा आहे बस, दुसरं काही नाही भाई. एक काय ना फिरू नको, महाराजांनी सांगितलंय का भाईला बसावा, बस ही माझी इच्छा आहे. याच्यानंतर आपण काम कार्यक्रम चालू करू लागला तर माऊलीचा थोडा भाईच्यासाठी एक.
व्हावा याकरिता माऊली घोडा आज इथे दाखल झालाय आणि त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्याकडून व्हायला हव्यात, कारण भाई चषकांची ही संपूर्ण आता तयारी आणि भाई चषक.
नादी लागले त्यांचे 12 वाजले, नादी लागले त्यांचे 12 वाजले, झाले सारेच छूमंतर. सुधीर घरत एक नंबर, सुधीर भाई एक नंबर, न गाजवते उरण लय डेंजर. सुधीर भाई एक नंबर, न गाजवते उरण लय डेंजर. नादी लागले त्यांचे 12 वाजले, नादी त्यांचे 12 वाजले, झाले सारेच छुमंतर. सुधीर भाई एक नंबर, सुधीर घरत एक नंबर, न गाजवते उरण लय डेंजर. सुधीर भाई एक नंबर, न गाजवते उरण लय डेंजर.
DJ Umesh.
दादा कोषाध्यक्ष झाला, तोड नाही हो कार्याला. दादा जिल्हाध्यक्ष झाला, तोड नाही हो कार्याला. 20 ते 20 नंबर आहे दादांच्या गाडीला. 20 ते 20 नंबर आहे दादांच्या गाडीला. स्वभाव दादांचा गोडच हाय, दादांच्या कार्याला सलाम हाय. स्वभाव दादांचा गोडच हाय, दादांच्या कार्याला सलाम हाय. चर्चा साऱ्यांच्या ओठावर.
भाई एक शब्दावर भाई बसला.
सुधीर घरत एक नंबर गाजवते
प्रीतम दादाला जे घोड्यावर नाचवलाय आणि त्या घोड्यावर मी भाईला नाचवलं.
सुधीर भाई एक
भाई खरं सांगताय. आणि 5 मिनिटं फक्त भाईला वरती नाचवूया आपण घोड्यावर, कारण ही सगळी माऊलीला सांगायची कला आहे. तुम्ही हात पकडा. माऊली भाई बसलाय वरती, कसा नाचणार तो दाखव पब्लिकला. शाबास माऊली, दोन पाय हलवीत. शाबास शाबास माऊली, शाबास, जग प्यार शाबास. ए माऊली, याला बोलतात तुझी कला.
दादा दिलाचा दिलवाला, साऱ्या जनतेचा रखवाला.
माऊली, उरण तालुक्यामध्ये नाव झालंय, उरण तालुक्यामध्ये नाव झालंय.
दादा दिलाचा दिलवाला, साऱ्या जनतेचा रखवाला.
कसं नाचलं पाहिजे माऊली?
धावून जाई तो हा केला गरिबांच्या मदतीला.
भाई बसला घोड्यावर, पण माऊली तुझ्यावर भाई बसलाय. चल माऊली, शाबास, जागेवर, शाबास.
धावून जाई तो हा केला गरिबांच्या मदतीला. रायगड जिल्ह्यात त्या उरण शहरात, आगरी लोकात त्या नवघर गावात.
आणि
रायगड जिल्ह्यात त्या उरण शहरात, आगरी लोकात त्या नवघर गावात. राही नेहमी आघाडीवर, राही नेहमी आघाडीवर. सुधीर घरत एक नंबर न गाजवते उरण लय डेंजर. सुधीर भाई एक नंबर न गाजवते उरण लय डेंजर. नादी लागले त्यांचे, नादी त्यांचे 12 वाजले, झाले सारेच छुमंतर.
घोड्यावर बसलो नव्हतो, पण आज संपूर्ण घोड्यावर बसून आणि संपूर्ण पब्लिक समोर एफर्ट मारून पण डायलॉग मारला आणि खरोखरच खूप सुंदर असा अनुभव.
सुधीर घरत एक नंबर, सुधीर भाई एक नंबर न गाजवते उरण लय डेंजर.
धन्यवाद माऊली ग्रुप, खूप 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 आभारी आहोत आम्ही.
सुधीर भाई एक नंबर न गाजवते उरण लय डेंजर.
या आमच्या भाई चषकामध्ये आपण आलात आणि आपली कला सादर केली. मी सर्व या इथे उपस्थित सर्व क्रीडा रसिक सर्वांना मी या ठिकाणी नवीन वर्षाच्या आपल्या गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतोय आणि आपली रजा घेतोय.
सुधीर भाई एक नंबर रायगड जिल्ह्याचे किंग मेकर. सुधीर भाई एक नंबर रायगड जिल्ह्याचे किंग मेकर. सुधीर भाई एक नंबर रायगड जिल्ह्याचे किंग
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि खरं सांगतो तुम्हाला, माझी बरीच इच्छा होती का भाईला कारण भाईचे त्या नवरत्न होतात साजरा JNPT मध्ये.
मेकर.
पहिल्यापासून माझी इच्छा होती का भाईच्या JNPT मध्ये नवरत्न तरी घोडा न्यावा, पण मला ती आज संधी मिळाली. खरंच सांगतो, सकाळी मी ते बॅनर बघितलं शाळेत येताना या बाजूने आलो तर, आणि ती माझी इच्छा झाली, ती आज इच्छा पूर्ण झाली का भाईच्या कार्यक्रमात घोडा उतरला. बस आहे तुमचा सगळ्या युट्यूबवर आणि जनतेचं प्रेम पाहिजे बस.
जोरदार टाळ्या होत्या शिवमुद्रा ग्रुपसाठी आणि माऊली घोड्यासाठी.
महाराजांची मूर्ती आहे इथे आणि त्या मूर्तीला बघू शकता मित्रांनो.
चला, धन्यवाद. जोरदार
पहिली माफी मागतो, इथं मी स्टेजवर येऊन तुम्हाला बोलतोय काय माझ्यावर शाल नका टाकू, कारण मना माऊलीच्या मुलं मान मिळतंय तर माऊलीवर तुम्ही शाल टाका आणि सत्कार त्यांचा करा. मी प्रत्येकाला तेच सांगतोय, प्लीज हा फक्त माऊलीचा करा, म्हणजे माझा सत्कार झाला बस. <laughs> ओके.
प्रशांत घरत आणि त्यांच्या घोड्याचा हा सन्मान या ठिकाणी होतो. माऊली घोड्यासाठी मित्र एकदा जोरदार टाळ्या होत्या.
आहे मित्रांनो, बघू शकता असा आपला प्रेम आहे माऊलीवर. दादा पेट्रोल पंपावर भेटलो आम्ही, आता भाई चषक मधून आलो. बघू शकता ना, पंपावर आलो ना, दादा आले आणि मिठी मारली दादानी. यालाच बोलतात प्रेम आपला, अशी मिठी मारली त्यांनी माऊलीला बघून. खरंच
माऊली या उरण तालुक्यात आमची आहे.
बस असाच प्रेम राहू दे ना, असाच गरिबाने आम्हाला फक्त मोठ्या लोकांनी नाही विचारलं तर चालेल, गरिबाने आपल्याला विचारलं पाहिजे बरोबर का नाही?
तुम्हाला कुठे पण आवाज होतोय मी.
नाही नाही, बस बस बस, आवरात प्रेम पाहिजे. दादा गाव कुठला?
आवरा
आवरा. बघा, आवरा म्हणजे माझा गाव. बघू शकता.
असं.